नमस्कार, कारभारी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. माहूर तालुक्यात वादळी वाऱ्याने थैमान घातले असून तांदळा आणि इवळेश्वर गावात मोठे नुकसान झाले आहे. युवा नेते कपिल नाईक यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. कपिल नाईक घटनास्थळी, ग्रामस्थांशी चर्चा. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यात आलेल्या वादळी वाऱ्यामुळे तांदळा आणि इवळेश्वर या गावात घरांचे छप्पर उडाले असून झाडे पडली आहेत. याचबरोबर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर युवा नेते कपिल नाईक यांनी आज घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. वादळामुळे गावकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने त्वरित पंचनामे करून योग्य ते नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. ग्रामीण लोकांचे चेहरे नुकसान झालेली शेतजमीन दाखवता येईल. कपिल नाईक हे स्वर्गीय प्रदीपजी नाईक यांचे पुत्र असून KinwatMahurVidhansabha मतदारसंघात सामाजिक कार्यात ते सातत्याने सक्रिय असतात. त्यामुळे त्यांनी संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन पाहणी केली असून त्यांनी प्रशासनाला असे आदेश दिलेले आहेत. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी नेते मंडळींनी प्रत्यक्ष उपस्थिती ग्रामस्थांना दिलासा देते. आता पाहावं लागेल की प्रशासन किती लवकर मदत पोहोचवते. अशाच स्थानिक बातम्यांसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Karbhari News, Kinwat.